इंस्टाग्रामवरची व्हिडिओ बघून बघून दमलोय आता मी. आता जरा गाजर खाऊया. अरे गाजर कसं काय पळतोय? बडे भैया गाजर पळतोय, बडे भैया लवकर या, बडे भैया गाजर पळतोय. आईला दमलो.
तर मित्रांनो, सगळीकडे पावसाचं वातावरण चालू आहे, सगळीकडे चिखल झालेला आहे आणि अशा हवेतून गाडी चालवणाऱ्या मित्रांना मी सांगतो की धबधबा बघायला जात आहे, पूर बघायला जात आहे, सावकाश जावा. सगळीकडे तुम्हाला मोर दिसतात, असे गांड पसरून नाचताना मोर दिसत आहेत, डराव डराव करताना बेडकं दिसत आहेत, तर सावकाश जावा. तर माझा काय विषय झाला बाबा, काल आम्ही धबधब्याला गेलतो, पोरं पोरं मित्र सगळे गेलतो, रात्री आलो, जेवलो, कटाळा आलेला, लवकर झोपलो, सकाळी उठलो, दात घासत घासत दार उघडलं, बाहेर बघतोय तर ह्यो कार्यकर्ता बाहेर गाणं म्हणत उभारलाय. अरे काय बाबा, कशाला माझ्या दारात आलायस, जा की, कशाला मार खाशील, गप जा. ऐकना झाला, याला कोणतरी सांगा, नाही तर ह्यो माझा मार खाणार.
भोंगळ्या बी नाही आला पावसात आणि उघड्या उघड्या बी नाही आला पावसात आणि चिंगळ्या बी नाही आला पावसात. सगळे जाऊन लपले घरात, फक्त अमोल आला एकटा व्हिडिओ बनवाय पावसात. अमोल बोले भुर्र.
तर अमोल चेंगड्या गेला भोंगळ्या गेल्या, मला माहिती आहे. अमोल तू एकटा पावसात आलायस व्हिडिओ बनवायला, मला माहिती आहे, तू भिजला आहेस, सगळं मला माहिती आहे. पण विषय काय आहे, तू एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये जाऊन हे सगळं केलंस, मनोरंजन लोकांचं केलंस, तर लोकं तुला पैसे देतील, तुझं घर चालेल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए मामा, दुनिया हसीनो का मेला. अहो कॉलेज बशी आलायसा व्हिडिओ काढायला, असं नटलायसा, असं तोंडावर नुसतं असं गुलाबजामुन दिसायला लागले. काय मामा, अहो तुमची पोरं मला वाटतंय पोरांची पोरं झाली असतील आणि तुमचं इथं काय चाललंय? बाईचा नाद, पोरीचा नाद, दुनिया हसीनो का मेला. अहो वरची तुमची केसं पिकली, टक्कल झाली, खायची पण म्हणजे समजून घ्या. आता जावा की घरला, कशाला उगाच लोकांच्या शिव्या खायला लागलायसा.
गणपती बाप्पा मोरया. गद्दनांग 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 डड्डडांग नांगडांग डड्डडांग नांगडांग गद्दनांग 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 गद्दन मंगलमूर्ती मोरया. डंगडांग नांगडांग डंगडांग नांगडांग डंगडांग नांग चिक नांग चिक नांग चिक
तर गणपती जवळ यायला लागले ते. गणपतीला आपण काय लावतोय, डॉल्बी, DJ, ढक्का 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 सगळं लागतंय. पण ह्यो भाऊ कसा आहे बघा, 2-4 हजार दिलेत की बास हो, एक क्वार्टर दिली की बास, ढक्काडांग टक्काडांग टक्काडांग. एकटा भाऊ पिपाणी, ताशा, ढोलकी सगळं गाणी बिणी सगळं म्हणतंय. लवकर बुकिंग घ्या करून, कसा विषय आहे, गणपतीला परत ह्यो माणूस मिळणार नाही, बुकिंग करून घ्या.
गद्दनांग गद्दनांग गद्दन.
मला दारू प्यायची सवय नव्हती, पण मला तिने आदत लावली. तिच्या प्रेमात मी इतका पागल झालो, येड गांड्या झालो, चुत्या झालो, माझ्या मलाच नाही माहिती मी काय झालोय. त्या यमाल तोंडीने ती लायकी पण नव्हती माझ्यासमोर उभं राहायची. हा, आणि दुसऱ्या बॉयफ्रेंडला बोलते, पिल्लू सिगरेट नको पिऊ. आणि आम्ही काय भेंचत डुकराचा पिल्लू आहे का?
ए ए ए बाबा, काय बोल रहा रे तू? आ तो चूत्या आहे. अरे तू हायस, अरे तुला बोलायची गरज नाही, तू हायस. तुझं तोंड बघितलं की मला हसू येतंय, माकडावाणी दिसतोयस बघ कसा. अरे काय, आणि तू डुकराचं पिल्लू, तुला म्हणायची गरज नाही, तू डुकराच्या पिल्ल्यावानीच दिसतो. तिनं म्हणलं ते बरोबर आहे. आणि तुला तिनं सोडून दिलं का माहिती आहे का? तुझं तोंड बघ काय आहे? कसले व्हिडिओ बनवतोयस? हा चांगलं काहीतरी बघ, पोरगी कुठली तरी काळी सावळी लगीन कर. ह्या असले काय बी करतेस म्हणून तुला बघ सोडून जाते, तर सगळ्या गंडा लावत्या, ते पैसे खात्यात आणि जात्यात पळून.